डोंबिवली पश्चिमेतील शास्त्रीनगर रुग्णालयासमोर कोपर रोड परिसरात असलेल्या हंस मेडिकल चालक अशोक दयानंद दुबे याच्यावर त्याच परिसरात असलेल्या राजू धोत्रे या युवकाने दुकानात येऊन त्याने एक ORS द्या असे सांगितले. मात्र द्यायला उशीर झाल्यानंतर त्याने दुकानात तोडफोड करायला सुरुवात केली आणि दुबे यांना लाथाबुक्क्यांनी मारायला सुरुवात केली. त्यात राजू धोत्रे यांच्या हातात असलेल्या स्टीलच्या कड्याने डोळ्यावर ठोसा मारल्याने डोळ्यावर जखम झाली आहे. दुबे यांना हा त्रास असह्य झाला. त्यानंतर त्यांनी पोलीस स्थानकात तक्रारही केली. ह्या गुन्हेगारांनी 6 महिन्यापूर्वी मेडिकलमध्ये येऊन त्यांना मारहाण केली होती. तर ही मारहाण त्यांनी का केली त्याचा पोलीस तपास करीत आहेत. मात्र अशोक दुबे यांचं म्हणणं आहे की माझा जीव धोक्यात आहे, तो पुन्हा सुटून आल्यानंतर पुन्हा माझ्यावर प्राणघाता हल्ला करू शकतो. याकरता पोलिसांकडे तर मी गेलोच आहे, पोलिसांनी त्याला अटकही केली आहे, परंतु मला संरक्षण मिळावे याकरता आता त्यांनी प्रसारमाध्यमांकडेही धाव घेतलेली आहे. त्यामुळे त्यांना अपेक्षा आहे की सर्वसामान्य नागरिक असल्याने मला न्याय मिळावा आणि कायदा सुव्यवस्थेने त्यांचं रक्षण करावं ही माफक अपेक्षा त्यांनी केली आहे. Bureau report, Dombivli fast.
माझ्या काउंटरला तोडफोड झाली, काउंटरचं पूर्ण नुकसान करून दिलं. त्याच्यानंतर ही पूर्ण मारहाण केली मला, बरेच मार मार म्हणजे मुक्का मार किंवा इतर मार पडायला लागला आणि मला एकदम डोळे हा माझा हा लेफ्ट भाग पूर्ण सुन्न झालेला आहे एकदम. मला आता पण एकदम जडसारखं वाटतोय आता हे, आणि डोकं गरगरणं असं काहीतरी, छातीत आता पण असं कधी कधी घबराटसारखं येतोय. पण काय असतं साहेब की आता साधारण माणसाचा आता व्यवसाय करणं आता अवघड झालं आहे. आता असेच असेच फिरणारे असे लोक करणारे तर राहिलं तर काय साहेब, कसं काय होणार? आता डोंबिवली आता सेफ कशी राहील? आता सुंदर डोंबिवली, स्वच्छ डोंबिवली, सुरक्षित डोंबिवलीला कसं काय हातभार लागणार आहे?
पोलिसांचं काय म्हणणं आहे? त्यांच्याकडे तुम्ही गेला होता?
पोलिसांचा हातभार असं काहीच मी सांगू शकत नाही. पोलिसांनी आता फक्त एक रिपोर्ट म्हणजे मी मला FIR दिले. FIR दिल्यानंतरच काहीतरी एक 400 324, 506, 504 आणि 426 का 27 असं कलम.
त्यांना अटक केली का?
अटक केली आहे. आता आता पुढची जबाबदारी आता पोलिसांची आहे आता साहेब. आता त्याच्याबद्दल मला काय जास्त हे माहीत नाही आहे.
नेमकं तुम्हालाच येऊन का मारतो किंवा त्याच्या घरच्यांचं काय म्हणणं आहे?
तेच मला समजत नाही ना साहेब. काहीतरी समजलं असेल तरी मला काहीतरी मला पण बरं वाटलं तर मला इथनं आवाज आली असते की नाही माझे काहीतरी चुकी आहे, मला काही समजत नाही साहेब. आता सेट सारखं त्रास देणं पण योग्य आहे का, कितपर्यंत योग्य आहे मला हे समजत नाही आहे. आता हा दिलाय, आता उद्या परत दुसरा कोण देणार आहे, तिसरा परत उद्या तिसरा देईल, पण म्हणजे कितपर्यंत सहन करायचं साहेब? सामान्य माणसांचा आता कितपर्यंत सहन करणार आहे तुम्हीच विचारावं. मला हाच विचारायचा आहे पोलीस साहेबांना, हेच विचारायचं आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांना, तेच विचारायचं आहे, साहेब कितपर्यंत आम्ही सहन करायचं? हां हां ठीक आहे, आता गोष्ट आहे की आम्ही चुकी केली असते तर काहीतरी झालं असतं तर आम्हाला पण बरं वाटलं असतं की नाही, should be guilty on that, की मला फील वाटलं असतं की नाही आम्ही गिल्टी आहेत. पण आता गिल्टी तर मला दिसतच नाही आहे काहीतरी गिल्टी आहे. आणि साधारण असंच केलं करायला लागलं तर मग झालं ना साहेब, कसं काय राहणार? आणि ते लोक आता माइंडसेट त्यांचा सेटच झालेला आहे.